आणि आता प्राजक्ता ह्याचं खेकड्यांचा रस्सा की काय बनवणार आहे ते बघूया आपण. ह्या नांग्यांना आता बारीक करायचं आणि ह्या नांग्या ह्या मिक्सरमध्ये लावायच्या आहेत ना. ह्या असं काय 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 गे बोल.
कोणता?
तुला बघतायत सर्वजण.
कोणता?
सर्वजण, महाराष्ट्रातले सर्वजण बघतायत.
होय.
हो मग होय, देशातले पूर्ण बघणार आता तुला सर्व.
बघणार आता बघित ना.
मग बोल.
मी काय बोलू?
चॅनलला सबस्क्राईब करा.
हा तर तू बोल.
मग बोल.
तू बोल.
हा, तुझा चिनू पण बघतोय, चेतन बघतोय, अजून सोनू बघते.
हा.
अरे हा बघ, तुला उद्या बघतील की नाही सर्व.
हा हा हा.
4 दिवस पाऊस पडत होता मस्त दो दो एकदम मुसळधार. आणि आता बघा ऊन पडला नाही, पूर्ण ऊन पडला नाही मस्तपैकी. हे बघा, कालपर्यंत पाऊस होता एकदम मुसळधार आणि आता ऊन पडला नाही. आणि इकडे काकडी लावलेली आहे, फुलं आलेत पण काकडी काही एक पण धरलेली दिसत नाही आहे. हे बघा फुलं तर आलेत. इकडे मखमली लावले. अरे हे दोन मखमली खाली पडल्या. भेंडा, हे इकडे वाल, वालाच्या शेंगा 2 वेळा काढलेल्या आहेत. आणि इकडं पडवल दाखवतो, थांबा. हे बघा, 1 2 3 4 5, 5 आहेत. हे बघा, ओ धरलंय धरलंय. हे बघा दिसला, हे बघा इथे एक आहे, एकच आहे की. काल संध्याकाळी आलो मुंबईवरून, म्हणजे किती वाजता तरी पोचलो, 7:30-8 वाजेपर्यंत आलो इथे. अडवली स्टेशनला उतरलो आणि तिकडून डायरेक्ट रिक्षा केली, म्हणजे रिक्षा लांजापर्यंत केलेली होती, पण नंतर मग डायरेक्ट इकडे आले होते. 400 रुपये घेतले त्याने रिक्षावाल्याने आणि इथे सोडलं. काल संध्याकाळी पण इकडे कोकणात पाऊस लागत होता, जास्त नव्हता, रिमझिम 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 असा पडत होता. आणि हे मागचं आमचं घर.
मोती यो यो लगेच आला बघा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मागे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे आणि इथे लग्नाचा बॅनर पण आहे आमच्या खाली. तर म्हणजे अजूनपर्यंत आहे, आज ऑगस्ट नाही, मेमध्ये लग्न झालेलं, तेव्हापासून लावलेलं तर अजूनपर्यंत आहे. तर आता सकाळी मगाशी बघितलं किचनमध्ये तर खेकडे आणून ठेवलेत, मला वाटतं पप्पांनीच आणलेले आहेत, तर तिकडेच जाऊन बघूया आता आपण. मगाशी जेव्हा न्याहारी करायला घेतली ना भाकरीनी, तेव्हा बघितलं इथे ताटाखाली काहीतरी लपवलेलं, म्हणजे डिश आहे बघा, ते डेंगे वगैरे मोडून ठेवले आहेत आणि मोठे मोठे भेटलेले वाटतं. कुणी आणले काय माहीत, पप्पांनीच बहुतेक आणले असतील. आणि आता प्राजक्ता ह्याचं खेकड्यांचा रस्सा की काय बनवणार आहे ते बघूया आपण. किती आहेत, ही मोठी आहे, 2 3 4, चारच आहेत, 1 2 3 4, पण मोठे मोठे आहेत. हे बघा डेंगे बघा, डेंगा बघा, ह्याला भाजून खायचा मस्तपैकी, एक नंबर लागतात. आतमधला मांस. 2 3, 3 डेंगे मोठे आहेत साधारणपणे भाजून खाण्यासारखे. हे दोन आपण साईडला काढून ठेवूया, आपण मस्तपैकी हे भाजून खाऊया नंतर. आणि ह्यांचा प्राजक्ता मस्तपैकी रस्सा बनवेल. आता लसणीची फोडणी दिलेली आहे बघू शकता, आणि तेल तापलं एकदम, चरचर चरचर आवाज पण येतोय, लाल पण झालाय त्या. आता टोमॅटो टाकणार. ओ भाई तेल उडणार. <laughs> टोमॅटो टाकलेला आहे. ह्या नांग्यांना आता बारीक करायचं आणि ह्या नांग्या ह्या मिक्सरमध्ये लावायच्या आहेत ना, ह्या नांग्यांना मिक्सरमध्ये लावणार वाटप करून. आणि खरं म्हणजे पहिल्यातले लोक आहेत ना मिक्सरचा वापर नाही करायची, त्याच्यासाठी काय बोलतात पाटा ना, पाट्याचा यूज करून हे बारीक केले जायचे एकदम. आणि ह्याचा रस्सा मस्त लागतो. तुम्ही खाल्लायत काय? आता यामध्ये आपली लाल तिखट आणि अजून काय काय याच्यात हळद मीठ वगैरे जाणार, घेऊन टाकायचं. आणि हे धना पावडर आहे की धना पावडर, धना पावडर, हळद आणि लाल तिखट टाकून एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा आपला घरी बनवलेला घरगुती गोडा मसाला तो पण टाकलेला आहे. आता यामध्ये कोकम टाकतोय.
आपण तोपर्यंत या साईडला मिक्सर लावून घेऊया. मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. आणि मिक्सरमध्ये का, कारण असंच वाईन किंवा पाटावर वाटलं ना तर टाईम जातो आणि ह्यामध्ये कसा टाईम वाचवला जातो, त्याच्यामुळे आता सर्वीकडेच मिक्सरचा वापर केला जातो. वाटून झालेला सार आहे ना एका गाळणीमध्ये घेऊन ते आपल्याला त्यातला रस्सा जो असेल ना तो काढून घ्यायचा आहे. आता मस्त रश्श्याला कड आला आहे आणि त्याच्यात आपण ते सर्व खेकडे टाकून घेऊया. हा पेंदा आहे आणि हे डेंगे टाकून घेऊया त्यामध्ये सर्व. आता इकडे आपण बाहेरच्या चुलीमध्ये इस्त्री पेटवलेला आहे आणि आता हा डेंगा तिकडे आपण भाजणार आहोत ह्या डेंग्याला त्या निखाऱ्यावर, तर भाजूया आता. कोणी कोणी असे कुर्ल्यांचे डेंगे असतात ना खेकड्यांचे, ते भाजून खाल्लेले आहेत, कमेंटमध्ये सांगा. भारी लागतात. आपण खाऊया आता, बघूया, दाखवतो तुम्हाला. डेंगा पूर्ण भाजलेला आहे, आता आपण त्याला सोलून बघूया. त्याआधी हे जे बेसनचे पीठ भरलेले आहेत ना ते पण निखाऱ्यावर आपण ठेवणार आहोत. तर निखारे तिथे झालेले आहेत. आता बेसनच्या पिठाचं हे त्याच्यावर ठेवूया. आता आपण हे ठेवलेलं आहे, थोड्या टायमाने चेक करूया आपण यांना पण. तोपर्यंत आपण ह्या डेंगा सोलून खाऊया. ह्याच्यावरची कपची काढायची असते आणि आतमधले मांस असतं ना ते खायचं असतं. चला तर हे जे मांस असतं ना आतमध्ये, हे ते खायचं आहे आपल्याला, एक नंबर लागतं हे मांस. भारी लागतं. तुम्ही असं भाजून खाल्लात काय? एक नंबर लागतं. इकडे आपल्याला आता इकडे आपल्याला आहे ना हे कड आलेला आहे तो रस्सा, आणि आपण जो वाटलेला होता ना नांग्यांचा मिक्सरमध्ये रस्सा, तो आता ह्यामध्ये टाकणार आहोत. ह्या रस्स्याची भन्नाट चव असते, एक नंबर लागतो. आता टाकलेला आहे आणि परत एकदा ह्या कड आला पाहिजे. हे बघा. तर मंडळी, मगाशी आपण बघितलेलं की आमच्या दोन मखमलनी खाली पडल्या होत्या, त्याच आता त्याला ठोंब मारायला आलो, ह्या सपोर्ट द्यायला आलो आहे. तीन पडल्यात ॲक्च्युली, ह्या दोघांना दोन मोठ्या आणि एक छोटी, आणि पारे घेऊन आलो आहे जेणेकरून होल पाडून हे ठोंबे त्यांना एकदम सपोर्ट द्यायला. इकडे हे बघा, ही एक आणि ही एक, दोन. ह्या पावसामुळे जो सुसाट्याचा वारा येतो ना त्याच्यामुळे आता त्या झोपल्यात खाली, पडल्यात पूर्ण. आणि तिथे एक छोटीशी आहे. आता इथं मी ह्याला आधी ठोंबा मारतो. याची आपल्याला वरती करायचे उभा आणि त्याला एक सपोर्ट द्यायचा आहे. आधी हिलाच करूया जेणेकरून मग ती नंतर वरती करता येईल. आता हा हिला इथं सपोर्ट ठोंबा मारूया. पाऊस पण येतोय गाईज, त्याच्या आधी आपल्याला करून जायला लागेल. होल पाडला आहे आता. एक मारून झालाय. आता ह्याला असं सपोर्ट देऊन इथं बांधून ठेवायला लागेल. धागा बघ ना, हो बघ मागे बघ. आता ह्या धाग्यान तिला इथे बांधून ठेवूया जेणेकरून ही वरती जाईल, परत खाली पडणार नाही.
आता तिन्ही मखमलींना जे खाली पडले होते ना त्यांना ठोंब मारून घेतले, आता झालेत वर, आता बघूया. आणि हा बघा इथं फूल पण आला एक येल्लोवाला, दोन आहेत कलर, एक येल्लो आणि एक रेड. बघूया आता गणपतीच्या टायमाला, म्हणजे आता किती दिवस उरले गणपतीला? आज तारीख 22, 23, 24, 25, 26, 27, 5 दिवस उरलेत. 5 दिवसात जरा फुलल्या तरी पाहिजे, म्हणजे गणपतीला फुलं तरी हार तरी बनवता येईल. आता ऊन पडला, आता थोडा आधी मगाशी पाऊस होता, आता डबल ऊन पडला, ऊन पाऊस ऊन पाऊस करते. चला तर आता पप्पा आले, तिथे बसलेत कामावरनं आणि इकडे प्राजक्ता जेवण वाढते. 1:45 झाले. ह्या दलन आणला नाही काय?
टाकून ठेवल्यावर लावशील?
हा
चालू करा, टाकून ठेवतो.
दोन्ही एकसाथ टाकायचे आहेत की अलग अलग ना?
नाही, फुले नंतर लावावं, आधी गहू झालं.
आपल्याकडे मशीन आहे, मला लावता नाही येत, पप्पा लावतील तेव्हा बघूया आपण. आधी जेवून घेऊया. पप्पा काय खेकडे खायत नाही, त्यांचा श्रावण आहे, त्याच्यामुळे मीच खाणार आहे घरात एकटा, तर मीच खाणार आहे. आणि आता खेकडे कुणी आणले विचारलं पप्पांना, तर ते रुपयाच्या पप्पांनी दिला नाही, त्यांनी ते डबे लावतात, डब्यातच पकडला नाही असणार, डब्यात पकडला नाही ना? कुठे गेले पप्पा? डब्यात पकडला नाही त्याने, आणि परवा पकडला नाही तर
डब्यात काय?
नाही नाही त्यांनी नाही ना, ते लोक डब्यात लावतात ना.
काय डब्यात लावतो?
आता जेवायला बसूया. हे बघा भाकरी आहे, तुम्हाला भाकरी पाहिजे?
नको.
भाकरी भात आणि ह्या रस्सा आहे. ए ते हे दे
खापरी देस.
खापरी. पप्पांसाठी भाजी आहे वालाची. मागाशी बोललो होतो ना की वाल काढला नाही, आजच काढला नाही सकाळी.
तर ह्या केलं काय ते वर मग म्हणले ना.
काय ठोंब लावले. मस्त झालंय. आता खापरी खाऊन बघूया भाकरीसोबत. मस्त आहे.
शिकल्यावर चांगली
पप्पा जेवून चालले, पण आता त्यांना लांजात जायचं आहे सामान आणायला घराचं. तर आता ते निघाले. त्यांनी तुम्हाला दाखवून ठेवलं आहे <clears throat> घरघंटी कशी लावायची. ते दलन आलं आहे ना, ते मला दाखवलं इथं की घरघंटी अशी लाव. त्यांनी पूर्ण सेटअप करून ठेवलं नाही, फक्त सांगितलं नाही की ह्या असं दरवाजा ओपन कर, त्याचा डोअर असतो तो ओपन कर आणि फक्त बटन दाब, मग आपोआप होईल. कारण आत्ता आहे ना लाईट गेले आहे बघा, आमच्याकडे लाईट गेले, त्याच्यामुळे त्यांनी लावला नाही, त्यांनीच लावला नाही असता. आता बाहेर काय पाऊस वारा बिरा काय नाही, तरी पण आमच्याकडे लाईट गेले. कसं असतं माहिती आहे, कोकणात 15 दिवस लाईट असते तर 15 दिवस नाही. कारण पाऊस जरा तरी लागला ना की इकडे लाईट घेते जाते. पण आता काय पाऊस नाही काय नाही, तरी पण लाईट गेलेली आहे. तर आता थोड्या टायमाने लाईट आल्यावर बघू, इथे लावेन मी घरघंटी. आणि अजून हे आता तांदूळ आहेत आणि अजून गहू आहेत वाटतं, ते पण लावायचं आहे. पण बघूया आता जेव्हा लाईट येईल तेव्हा इथलं काम चालू होईल. 4 वाजून 10 मिनटं झालेत आणि इकडे आता पाऊस पडायला लागला आहे. सकाळपासून ऊन होतं, आता पाऊस पडतोय. आतमध्ये प्राजक्ता चुलीकडची रूम सारवते शेणाने. मगाशी संजयराजीकडून तिकडून शेण आणलं वाड्यातून त्यांच्या. आमच्या वाडीत मोजक्याच जणांकडे म्हणजे 3-4 जणांकडेच बैल गुरे आहेत. कारण इकडे कोण आता ट्रॅक्टरने शेती करतं, त्याच्यामुळे गुरे जास्त नाही आहेत. तर आमच्याकडे पण नाहीत, म्हणून मी आता त्यांच्याकडे गेलो होतो आणायला शेण. तर आता एक बादली शेण आणलं होतं छोटी, आणि आता चुलीकडची रूम सारवते प्राजक्ता. पहिल्यांदाच सारवते हा ती, तिने कधी सारवलेलं नव्हतं जन्मात तरी. झाले, दाखवतो तुम्हाला. हे बघा, चुलीकडची रूम सारवून झालेली आहे कंप्लीट. आता लाकडं आणायला आलो. इथे आमचा माच आहे बाजूलाच, तिथून लाकडं आणायला आलो, कारण आता पाणी तापवण्यासाठी ही लाकडं नेतोय. इकडे आपल्या कोकणात गावी आहे ना, चुलीवर पाणी तापवलं जातं, असं मुंबईसारखं गॅसवर नाही. कारण इकडे आपल्याकडे खूपच खूप लाकडं आहेत. तर आता ते लाकडं आणायला आलो होतो, आता जातो घेऊन लाकडं. सोनूची आई आहे इथे. असं काय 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 गे बोल, तुला बघतायत सर्वजण, सर्वजण महाराष्ट्रातले सर्वजण बघतायत.
कोणता? कोणता? होय.
हो मग होय, देशातले पूर्ण बघणार आता तुला सर्व.
बघणार आता बघित ना.
मग बोल,
मी काय बोलू?
चॅनलला सबस्क्राईब करा.
हा तर तू बोल.
मग बोल.
तू बोल.
हा, तुझा चिनू पण बघतोय, चेतन बघतोय, अजून सोनू बघते.
हम्म. हा.
अरे हा बघ, तुला उद्या बघतील की नाही सर्व.
हा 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 बघून दे.
<laughs> आता पाणी तापासा ठेवलं आहे, चूल पेटवलेलं आहे इकडे, लाकडं वगैरे लावलेत आणि हे बघा पाणी तापासा ठेवलेलं आहे. चहा प्यायला या तुम्ही. बस बसते. मंडळी आत्ताच लाईट आले. किती वाजले? 5:45 झालेत, म्हणजे 5:50 झाले असतील आणि आत्ता लाईट आली. तर आत्ता आपण आहे ना घरघंटीवर दळण लावूया, कारण लाईट आले तोपर्यंत कधी जाईल कधी येईल काय माहीत नाही. तर घरघंटीवर आपण दळण लावून घेऊया. ओलं आहे कारण इकडे सारवली आहे. लाईट आली, लाईट आली. होय होय. ही आपली घरघंटी. मग अशी बॅटरी आणली होती कारण लाईट नव्हती म्हणून. बॅटरी ठेवूया. ह्या आता ओपन करायचं आहे आपल्याला. ओपन केलं, हे तांदूळ टाकलेलेच आहेत पप्पांनी आणि ही घरघंटी अशी लावलेली. हा बघा आवाज आला, अशी म्युझिक टोन लागते. मग आपल्याला समजतं की आपले मशीन झालेलं आहे, काम झालेलं आहे, पीठ पूर्ण झालेलं आहे, हिचं आलेलं आहे, पूर्ण पीठ दळून झालेलं आहे. तर आता ही इथं बंद करूया. आवाज बंद झाला. आता हे झाकण बंद करूया आणि आपल्याला हे झाकण ओपन करून त्याच्यातलं पीठ बघूया आपलं. इथे हे आहे, हे ओपन करूया आणि हे बघा पीठ. अशी काही मशीन आहे आतमधून. आता ह्या डब्यामध्ये ते पीठ पूर्ण असणार, जे आपण आता हे केलं नाही ते. आता थोडी गरम आहे मशीन, डब्बा पण गरम गरम झाला आहे थोडा. आणि हे बघा आतमध्ये तुम्हाला पीठ दाखवतो, ते बघा आतमध्ये आहे. आता याच्या सकट काढायचं आहे, पण थोडी गरम आहे, आधी थंड होऊ दे. ज्यांची जी पिशवी आहे त्यांच्या पिशवीत आपण आता हे दळण टाकणार आहोत. किती किलो होते? 5 किलो आहे. हा 5 किलोचा डब्बा आहे आणि हे दळण लाव.
झालेलं आहे. हे बघा दळण रेडी, पीठ एकदम. हे बघा गरम गरम आहे. तुम्हाला पण दळण दळून हवं असेल तर इथे आणू शकता. 5 रुपये किलो आहे. कोणतंही तांदूळ, परत कुळीथ, गहू, सर्व प्रकारचे दळण दळली जातील इथे. तर नक्की आणा. पप्पाने आता इकडे डाल लावलेली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, हा बघा ह्याच्यावर हे आता दळण मगाशी आम्ही दळलेलं ते इथं चेक करणार. हा बघा काटा, तर ह्या हुक आहे त्यामध्ये टाकायचा आणि इथे समजतं लिहिलेलं आहे 5 किलो. हे बघा दिसला, 5 किलो आहे हे दळण. ती आता डालीचं झाल्यानंतर हे लावणार कुलीत थोड्या टायमात. घरात तिकडे TV चालू आहे आणि TVवर मालिका चालू आहेत, तर तिकडे आई ना मालिका वगैरे बघते. तर हा ब्लॉग इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत बाय बाय.